हे इथं बघा, हे इथं समोर कालिका मंदिर आहे आणि हे अक्षय हॉस्पिटल आहे. हे अक्षय हॉस्पिटल आहे आणि जमखंडी पूलचं ते काम चालू सुरू होता, चार महिने झाले काम कंप्लीट झाला म्हण.
हे बघा, हे हे लोकांना असा त्रास व्हायलाय.
ते सात करोडचं काम आहे, आम्हाला मान्य आहे ते सात करोडचं काम, परंतु हे जे जमखंडी पूलहून तर कालिका मंदिरपर्यंत जे तुमचं काम झालेलं आहे सात करोडचं म्हणतात, हे जसंच्या तसंच काम आहे, याची चौकशी झाली पाहिजे.
हे जमखंडी पूल ते कालिका मंदिर, हे इथं अक्षय हॉस्पिटल आहे आणि हे कालिका मंदिर आहे. हे असं लोकांना कसरत करावी लागते. सात करोडचा काम म्हण, सात करोडचा ते जमखंडी पूलचं काम झाला, आम्हाला ते मान्य आहे. ते जमखंडी पूल ते कालिका मंदिरपर्यंत जे पाईपलाईन झालेले आहे ते पाईपलाईन कुठं जोडले, का जोडले, कसं काय काम झालं, याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त आणि फक्त सोलापूरकर ओ सोलापूरकरांची दिशाभूल झालेली आहे. हे गाड्या बघा, असं असं फसणार आहे गाड्या. हे पूर्णपणे रस्ता बंद आहे आणि इथं बाजू नोबल हॉस्पिटल आहे आणि जमखंडी पूल ते इथपर्यंत हे पाईपलाईन जोडलेले आहे. हे काय काम झाला, काय झाला, सगळं भ्रष्टाचार आहे. चार पाच महिने झाले काम सुरू होऊन, तरी जशीची तशी परिस्थिती आहे इथं आणि लोकांना बघा किती त्रास व्हायला आहे. हे आहे स्मार्ट सिटी आमची, त्याला म्हणतात स्मार्ट सिटी. आणि जाऊन पुढं फसणार आता हे. तरी माझी भावी खासदार यांना कळकळीची विनंती आहे, याची सखोल चौकशी करून सोलापूरकरांना न्याय द्यावा ही माझी नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी. मी तर सध्या पद्मशाली चौकात आहे आणि जे जमखंडी फुलचं जे काम सुरू होता चार महिने अगोदर, ते काम पूर्ण झालेलं आहे म्हणतात. इथं इथं मागं कालिका मंदिर आहे, तिथं हे पाईपलाईन जोडलेली आहे. जमखंडी पूल ते कालिका मंदिरपर्यंत पाईपलाईन जोडलेली आहे. ते पाईपलाईन सात कोटी रुपये खर्च करून तिथं पाणी थांबत होतं म्हणून ते काम केलेलं आहे. आज दोन दिवस झाले पाऊस आला, पाणी तसंच तसंच आहे. फक्त ते एक लाख, चार लाख, पाच लाख मध्ये ते काम होणारा सात कोटी रुपये खर्च करून सुद्धा काही उपयोग नाही. तुम्ही काय सांगणार आहे का भाऊ?
हा, कालिका मंदिरच्या समोर जे काम रोडचं झालेलं आहे, पाऊस आल्या आल्याच्या दिवशी पाणी उभारत आहे तिकडं, लोकांना लई त्रास होत आहे.
आणि खर्च किती झाला?
आणि खर्च झाला ते भरपूर खर्च झालाय म्हणते.
भरपूर खर्च झालेला आहे.
तर हे रोडवर पाणी उभारलेल्या लोकांना त्रास व्हायलाय.
आणि कमीत कमी खर्चामध्ये ते काम सात कोटीपर्यंत नेऊन गेले. तरी सोलापूर आयुक्त आणि जे प्रशासन, महाराष्ट्र प्रशासन आहे त्यांना कळकळीची विनंती आहे आणि भावी खासदार प्रणितीताई शिंदे आपल्याला नम्रतेची विनंती आहे, जे भ्रष्टाचार झालेला आहे जमखंडी पूल ते कालिका मंदिरपर्यंत ते आपण चौकशी करून या सोलापूरकरांना न्याय द्यावा ही नम्रतेची विनंती आहे.
कालिका मंदिर.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले.